बारीक तास. इष्टी आली, इष्टी आली, इष्टी घे, इष्टी घे, पटकन पट. नमस्कार मित्रांनो, आणि आज आम्ही सेमच शर्ट घातलाय ना, सेम शर्ट घातलाय. आमच्या दोघांकडे बरेचसे सेम शर्ट आहेत. तर आज आपण गॉगल चांगला दिसत नाही त्यामुळे गॉगल काढतो. आज आपण चाललोय माझ्या मामाच्या गावाला. तर आमच्या मामाचं गाव इथून जवळजवळ 16-17 किलोमीटर आहे. आपण जाणार आहोत, जाताना काय काय घडतंय ते बघू आपण. ओके, चला. तर असं आता गॉगल घालतो आणि शूज घालतो. तर चला आपण चाललोय. कसं काय वाटतंय तुम्ही बघताय, हे आमचं घर आहे, साहेरची सायकल आणि आमचं असं अशा प्रकारे घर आहे. ओके, चालेल. आपली गाडी अशी आहे गाडी. चला, ऐसं आहे का? चांगलं लागा, पाठीमागचं भारी दिसतंय असं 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 गाव आहे बघा आमचं. अशा प्रकारे आपण चालता चालताय ना, म्हणजे छोटासा घाट आहे आणि या घाटामध्ये म्हणजे असलं मस्त वातावरण आहे इथं, सुंदर. आणि संध्याकाळच्या म्हणजे 5 वाजता आहेत, त्यामुळं सूर्य खाली आलाय, सुंदर वाटतंय असं. आणि हा दगडी मारायचं काम चाललंय असं, याचं वेगळंच असतं आपलं, आहे ना. आता इतक्या लांब कुत्रं आहे, त्या कुत्र्याला कसं लागणार तुझा दगड, होय रे? हा, तर मस्त वातावरण आहे मित्रांनो. म्हणजे इथं तिन्ही चारही बाजूला डोंगर आहे, बघा असा डोंगर आहे, लांबपर्यंत डोंगर आहे आणि मस्त वाटतं वातावरण फिरायला. आ पाऊस पडल्यावर आणखी भारी वाटतं बरं का इथं ॲक्च्युली. पाऊस पडल्यावर तसं मस्त. हे हा मागचा डोंगर जो दिसतोय तुम्हाला, मस्त वाटतं बघायला. पावसाळ्यात आलो होतो पण मग ब्लॉग वगैरे काय केला नाही. पण एक मोठा शॉट घेऊ आपण. काय म्हणतोय?
चल तिकडे जाऊन येऊ.
तिकडं तिकडं विहिरीपाशी घे चावी, चल बघू बरं कसं काय.
हा.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय त्या विहिरीकडं.
इकडून जायचं.
कुठून तिकडून जायचं, हे रस्ता आहे की समोरून, हे काय इथूनच या ढिगाऱ्यावरूनच चल की हो इथून.
इकडून आहे ना.
पण काट आहे तर काटा बघू ना. चल, अशा प्रकारे हा ढिगारा आहे. आणि इकडं असं दिसतंय या विहिरीपाशी. तर मित्रांनो, या विहिरीपाशी असं आल्यावर जाणवलं की ती विहिरीसारखी विहीर आहे आणि आम्ही फक्त बघायला आलो, बाकी काहीच जाणवलं नाही. चला <laughs> आणि आता आम्ही चला, बघितली का विहीर?
आपण परत जाऊया गाडीपाशी.
चला. आणि अशा प्रकारचा डोंगर, अशा प्रकारे आम्ही चाललोय. तर चालू. अशा प्रकारे आपल्या मामाचं गाव आलेलं आहे. ग्रामपंचायत खोर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तुम्ही पण असं उजव्या हाताने आतमध्ये यायचं. अशा प्रकारे स्वागत हा बोर्ड लागलेला आहे.
सगळ्यांचं स्वागत केलं जातं. मुलं चाललेले शाळेत, घरी. रोड रोड शेंड्याला पकडा खाली येत शेंड्याला खाली खाली बारीक तास. इष्टी आली, इष्टी आली, इष्टी घे, इष्टी घे, पटकन पटकन घ्यायचं इष्टी. हा घे, स्टील घे एकदम. हा वा वा वा, घ्यायचं. दिसतोय माल. यार कितीला रे?
हा.
चहाच्या टायमिंगला आलो का आम्ही आता? काय मामा कैसे आहे?
चहा चहा पितोय बाबा काढला.
साहेबचा चहा प्यायचं चाललंय. चहा बिस्किट. हा?
आउट.
रानात. अशा प्रकारे दाजींचं काय चाललंय बघू आपण. हे आमचे दाजी, त्यांच्या मामाची मुलगी.
केलंय काहीतरी वेगळं खोरमध्ये तुमच्या तुमच्या खोरमध्ये काहीतरी
हा आमचं काय, आमच्या बापाचं खोर आहे का तेव्हा? आमच्या काराटीला आहे मग कळत आईच्या बापाचं खोर आहे.
आईच्या बापाच आहे की.
तर अशी आहे ब्रोकोली.
बाटली लेके असं. हो,
ब्रोकोली मस्त आहे राव,
बाटली लेके असं.
छान आहे. अशा प्रकारे ब्रोकोली.
कॅरेट.
मला
कसं आहे ब्रोकोलीचा व्हिडिओ पाठवतो की.
बर नक्की.
बाकी कसं चाललंय इकडं बघा.
चाललंय व्यवस्थित. मार्केट करून आलो दुपारी.
होय, किती वाजता गेलता मार्केटला?
2 वाजता.
कसं काय भैयाने लक्ष दिलं नाही काय?
लक्ष दिलं नाही, दवाखान्यात गेला नाही, काय नाही.
हा ना, मला कळलं, म्हणलं चला भेटून यावं. तर अशा प्रकारे झाडाला येते बरं का ब्रोकोली. छान उत्पादन आहे तसं. का मला तर जरा कमी वाटतंय का? नाही ना तसं काय नाही. मस्त आले तर राव सगळंच. किती निघले आता? किती किलो असेल?
100 किलो असेल.
आत्ता भाव कमी झालाय ना?
थोडं कमी.
तरी हायेस्ट किती असतात?
400-300.
होय, आता किती मग?
गेल्या आठवड्यात होता 200, आता 100 आहे
होय, आईला मग लय कमी राव मग रेट.
किलो.
तेच की मग.
चालायचं.
चला मग.
किलो वगैरे. हे आमच्या मीनाक्षी <laughs> अवताराला येतात बरं.
हो, अवतार
व्हिडिओ काढायचा जरा कॅन्सल केला आपण. चला, एका झाडाला किती वेळा येते?
एकदा.
एकदाच येते का? काय बरं आहे. असे किती आतापर्यंत किती काढले, किती किलो काढलेत?
400-500 किलो झाले.
होय, मग बरं आहे. किती रान आहे हे सगळं? हे आमचे मामा आहेत, हे आमचे सगळ्यात मोठे मामा. जरा माझा चष्मा चमकतोय, उन्हाचा आल्यामुळं जरा उशीर नाही, कार्यक्रम होता नंतर निघले. चहा चहा आपल्याला नको, चहा ना.
चहा. चहा नाही घेते दूध.
3 वेळा झाला चहा आतापर्यंत, त्यामुळं प्या. काय चाललंय मामा, एकदा सांगा काय?
काय नाही, बसलो निवांत.
निवांत बसलेत मामा. तब्येत बरी आहे का मामा तुमची?
हा, बरे.
मस्त येते आपल्या.
बरे.
आणि आजचा अशा तऱ्हेने व्हिडिओ संपतोय मित्रांनो. जे काय झालं आज ते आम्ही आमच्या मामाच्या मुलाला, बंधूला भेटायला आलो होतो, त्यामुळं आजचा हा शेवटचा फुटेज तुम्हाला कसे वाटते? हे शेजारी विहीर आहे, आता रात्रीचं सुद्धा असं विहीर दिसते. तर या व्हिडिओचा आपण सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्यामुळं आपण याचा व्हिडिओ घेतला नाही. पण आपण येणार आहोत पुढच्या एक 5-6 दिवसानंतर, कारण ह्याला बघितल्यानंतर न पोहायचा मोह झाला होता, पण आपण वेगळ्या कामासाठी आलो होतो, तर आनंद जास्त काय, पण तरी बी <clears throat> मला वाटलं जाऊ द्या चला, तर आपण परत येऊ या विहिरीसाठी. विहीर दाखवतो तुम्हाला तरी बी, आपण ह्या विहिरीसाठी परत येणारच. तर जमलं तर रविवारी बघू आपण, हां खास रविवारी येऊ त्याच्यासाठी. तुला वाटतंय ही जर बाकीचे पाहुणार का रविवारी? नाही तू नाही तरी काय मग आता पाहुणारे बघावं लागेल किंवा मग आपल्या दोघांनाच पाहावं लागेल. तर आपण बघू. चला बाय मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथं संपतोय. नमस्कार.